फोन का उचलत नाही हा? राहावं लागेल तुला.
मला काय माहित नाही, तुला सोडून राहायचं नाही म्हणजे राहायचं नाही मला.
हॅलो हॅलो अरुण, रडतोय का तू?
काजल, मला तुझी खूप आठवण यायला लागली काजल.
अरे मला पण येते, पण रडतोय कशाला? रडू नको बरं असं.
काजल, मला तुला भेटायचंय.
अरे पण कसं येऊ मी? आज माझी हळद आहे संध्याकाळी, तुला माहिती आहे ना?
मला काय माहित नाही, मला तुला भेटायचंय आज. हे बघ, तू जर मला भेटायला नाही आली ना, मी आताच्या आता सुसाईड करेल काजल.
अरे वेडा झाला का? असं काही बोलू नको तू. तू कुठे आहेस आता सांग, सांग कुठे, मी येते दोन मिनिटात. असं काही करू नको बघ उलट सुलट. फोन का उचलत नाही हा? किती रडत बसणार आहेस आता वेड्यासारखं? बस कर ना, लहान आहेस का? आणि काय लावलेस तू मरायचं ह्याच?
तुझ्या आधी जर माझं लग्न झालं असतं ना, तेव्हा तुला कळालं असतं की किती त्रास होतोय मला.
तुला वाटतं का मी तुला सोडून दुसरं लग्न करत आहे तर खूप खुश आहे? माझं मलाच माहिती आहे रे, खूप मजबूर आहे मी, माहिती आहे का?
मग करू नको ना लग्न.
आई वडिलांच्या इज्जतीसाठी करावं लागतं.
पण काजल, मला तुला सोडून राहायचं नाही.
अरे वेडा आहेस का तू? लहान आहेस अजून, राहावं लागेल तुला.
मला काय माहित नाही, तुला सोडून राहायचं नाही म्हणजे राहायचं नाही मला.
जेवण वगैरे केलास का सकाळून तू? का रडायला लागलास?
जेवण करायची इच्छाच होत नाही ग काजल.
अरे मी परत नाही येणार तुला सांगायला, तुझी काळजी करायला.
असं म्हणू नको ना प्लीज.
तू स्वतः तुझी काळजी घ्यायला शिक आता.
तू जेवण केलंस?
हो केलं.
खरंच केलंस ना?
खरंच केलं. अरुण, आज माझं लग्न आहे, मला गिफ्ट म्हणून काही देणार नाहीस?
माग ना, तुला काय पाहिजे?
खरंच मागणार ते देशील ना?
मागून तर बघ अगं तू, माझा जीव पण देतो तुला. विश्वास नाही का?
तुझा जीव नको रे, लास्ट भेट म्हणून फक्त मला एक प्रॉमिस हवंय तुझ्याकडून.
कसला प्रॉब्लेम?
आज माझं लग्न आहे, मी तुला सोडून जात आहे, पण मला एक वचन दे, माझ्या नंतर तू तुझ्या जीवाचं काही बरं वाईट करणार नाही.
मी तुला एक गोष्ट विचारू? तुला विश्वास आहे का तू लग्न करून मला सोडून राहशील म्हणून?
हो, राहू शकते मी. निर्णय घेतला आहे तर राहावं लागेल मला.
तुला विश्वास आहे ना पण तू राहशील?
तू प्रॉमिस देणार आहेस की नाही देणार?
म्हणजे तू निर्णय केलास?
हो.
काजल, मला विश्वास तर नाही मी तुला सोडून राहीन म्हणून, पण जर तू मला सोडून खुश राहत असशील तर तुझ्या खुशीसाठी मी प्रयत्न करेन. तुला हीच काळजी वाटते ना की तू गेल्यावर मी माझ्या जीवाचं काहीतरी बरं वाईट करेन? मी तुला वचन देतो, मी माझ्या जीवाचं काहीच बरं वाईट करणार नाही.
माझ्यासाठी पण तेवढंच अवघड आहे रे जेवढं तुझ्यासाठी आहे.
तुझ्यासाठी काहीच अवघड नाही ग. तुझं लग्न झाल्यावर तुझ्यासोबत तुझा नवरा राहील, सासू राहील, सासरे राहील, पूर्ण परिवार राहील. माझ्यासोबत कोण आहे काजल?
तुझ्या आयुष्यात पण आहे ना रे सगळं. तुझी आई आहे, तुझे वडील आहे, एवढी मोठी जिंदगी आहे.
पण तू नाही ना.
हे बघ अरुण, हे जग खूप मोठं आहे रे. एक माणूस आयुष्यातून गेल्याने आयुष्य संपत नाही.
पण तू गेल्याने माझं आयुष्य संपून गेलंय ग. नकोय मला असं आयुष्य ज्यामध्ये तू नाहीस.
ही दुनिया खूप मोठी आहे अरुण, बाहेर ये, ही दुनिया बघ आणि आयुष्याची नवीन सुरुवात कर.
तुझ्या विना?
हो, माझ्या विना. तू असं समज मी तुझ्या नशिबातच नाही रे.
काजल, दुःख फक्त एवढ्याच गोष्टीचं आहे, तुझ्यासोबत असताना खूप चांगलं वाटायचं रे. सकाळी उठलो की आधी तुझी मेसेज बघायची, रात्री तू गुड नाईट म्हणेपर्यंत झोपायचो नाही.
मी तुला विचारायचं, तू जेवण केलंस का? नंतर मी जेवण करायचं. हसताना, बोलताना, रानात जाताना, काम करताना, जिथे तिथे सारखं तुलाच आठवण करायचं. उद्यापासून तू मला सोडून दुसऱ्याची होशील, या गोष्टीचा खूप त्रास होतोय ग मला. काजल, तुझ्या विना मला एक मिनिट पण एक तासासारखं वाटतंय ग. आता तर तू मला पूर्ण आयुष्यासाठी सोडून चाललीस. कसं राहू ग मी तुझ्या विना, सांग ना काजल. कसं राहू ग, सांग ना तुझ्याशिवाय.